नमस्कार, Suhani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एकादशी आषाढी एकादशी विशेष उपवासाचे मेदुवडे. चवीला तर खरंच खूप मस्त लागतात आणि अजिबात हे वडे तेलकट होत नाहीत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला एक वाटीभर भगर घ्यायची आहे, म्हणजे वरईचे तांदूळ घ्यायचे आहेत. एका भांड्यामध्ये इथे मी काढून घेतलेत. भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर एक तांब्याभर पाणी घालून घेतले आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुतल्यानंतर इथे एक ग्लासभर पाणी घालून घेतले आणि आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी गॅसवरती भांडं ठेवलं आहे आणि आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. अगदी मऊसूत शिजवून घ्यायचं. अशा पद्धतीने इथे मी शिजवून घेतलेलं आहे. पाच मिनिटांमध्ये आपला हा भात तयार होतो. झाकण ठेवून व्यवस्थित अशी वाफ काढून घ्यायची आहे. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि इथे आपला वरईचा भात तयार झालेला आहे. जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर ते पातळ होईल. अशा पद्धतीने व्यवस्थित असा भात आपला तयार झाला आहे. भांड्यातून काढून घेतला आहे एका प्लेटमध्ये आणि व्यवस्थित थंड करून घ्यायचा. थंड झाल्यानंतर यामध्ये एक उकडलेला बटाटा किसून घालायचा आहे अशा पद्धतीने. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे मी बटाटा किसून घेतल्यानंतर पाव वाटीभर शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं आहे. अर्धा चम्मचभर मिरची मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेली आहे ती घालून घेतली. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. जर तुम्ही जिरे खात असाल, जिरे घातलात तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर यामध्ये अर्धा लिंबाचा रससुद्धा घालायचा आहे. त्याने टेस्ट खूप छान येते आणि आपले जे हे मेदूवडे आहेत ते चवीला खूप मस्त लागतात. तर हे सर्व साहित्य घातल्यानंतर हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं अशा पद्धतीने. खरंच माझी रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे सर्व हे साहित्य एकजीव करून घेतल्यानंतर एक गोळा काढून घेतलाय त्यातलाच अशा पद्धतीने आणि हातावरतीच गोल गोल तयार करून घ्यायचा अशा पद्धतीने. व्यवस्थित गोल गोल तयार करून घेतल्यानंतर हातावरती चपटा करून घ्यायचा. ज्या बाजूच्या कडा आहेत त्या फुटत असतील तर त्यासुद्धा व्यवस्थित अशा ह्या दाबून घ्यायच्या. आता व्यवस्थित आपला हा चपटा गोळा तयार करून घ्यायचा आणि बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने मध्ये होल पाडून घ्यायचा आहे. जर होल पाडताना हाताला जर हे मिश्रण चिट चिटकत असेल तर पाण्याचा हात लावायचा आणि गोल पाडून घ्यायचा. अशाच पद्धतीने सर्व वडे तयार करून घ्यायचे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तयार करून घ्यायचे. जास्तसुद्धा हा पिठाचा जो गोळा आहे तो जास्त घ्यायचा नाही, मीडियम साईजमध्ये घ्यायचा, म्हणजे आपले जे वडे आहेत ते मस्त असे टम्म फुगल्या जातात आणि कुरकुरीतसुद्धा होतात. तर इथे मी थोडेसे वडे तयार करून घेतलेत, बाजूला ठेवूया. एक चटणी तयार करायची आहे, तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी ओले खोबरे, एक हिरवी मिरची, पाव चम्मच जिरे, थोडीशी कोथिंबीर, अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा. चवीनुसार मीठ घालून घेते आणि आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला शेंगदाणे यामध्ये घालायचे असतील ते तुम्ही घातलात तरीसुद्धा चालेल. तर इथे मी चटणी मिक्सरमधून व्यवस्थित अशी फिरवून घेतली आहे. फोडणी पात्रामध्ये एक चम्मचभर तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झाले, पाव चम्मचभर जिरे घालून घेतले आणि हे खमंग फोडणी आपल्या चटणीवरती घालून घ्यायची. तर इथे चटणीसुद्धा आपली व्यवस्थित तयार झालेली आहे. एका साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. गॅसचा फ्लेम इथे मी हाय ठेवलेला आहे आणि इथे एक एक वडा तेलामध्ये सोडून घ्यायचा. तर इथे पाच ते सहा वडे तेलामध्ये सोडून घेतलेत. गॅसचा फ्लेम इथे मी मीडियम ठेवला आहे आता आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला सर्व हे मेदूवडे तळून घ्यायचे आहेत. खरंच खूप मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतात. तर इथे झाऱ्याच्या साहाय्याने हे अलटून पलटून आपल्याला हे मेदूवडे तळून घ्यायचे आहेत. पहिले एक मिनिट झारा तेलामध्ये अजिबात घालायचा नाही, त्यानंतर झारा तेलामध्ये घालून अशा पद्धतीने अलटून पलटून आपल्याला हे मेदूवडे व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. अगदी सोनेरी रंगावरती व्यवस्थित असे तळून घ्यायचे. तर इथे पाहताय तुम्ही थोडासा रंग बदललेला आहे, तर असाच रंग आपला मेदूवड्यांना यायला पाहिजे. खरंच खूप छान होतात हे मेदूवडे. तर इथे हे मेदूवडे झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेते. त्यातलं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते पूर्णपणे निथळून घ्यायचं आणि नंतर इथे मी सर्व मेदूवडे तयार करून घेतलेले आहेत. खूप मस्त आणि क्रिस्पी तयार झालेले आहेत. त्यातला एक इथे मी कट करून दाखवते. मस्त असा आपला हा मेदूवडा तयार झालेला आहे. तर येत्या एकादशीला, आषाढी एकादशीला एकदा नक्की तुम्ही या पद्धतीने उपवासाचे मेदूवडे तयार करून पहा. कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.